शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टेटचा निकाल आज अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा, दिनांक 27/5 ते 30/5 व 2/6 ते 5/6 दरम्यान टेट परीक्षा 3 शिफ्टमध्ये घेण्यात आली मित्रांनो. 2017मध्ये जी टेट परीक्षा घेण्यात आली होती त्या परीक्षेत पेपरच्या दिवशी मार्क काढत होते, पण 2023मध्ये जी टेट परीक्षा घेतली तेव्हा देखील निकाल एक महिन्यानंतरच लागला होता मित्रांनो. आता देखील एक महिन्यापेक्षा जास्त दिवस उलटले तरीसुद्धा अजून टेटचा निकाल नाही. तेव्हा प्रत्येकाला टेटचा निकाल नेमका केव्हा लागेल अशी उत्सुकता लागून राहिलेली आहे मित्रांनो. तेव्हा tait 2025च्या निकालाविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. प्रत्येकाला टेटच्या निकालाची उत्सुकता आहे. टेटचा निकाल नेमका केव्हा लागेल अशी उत्सुकता आपली शिगेला पोहोचलेली आहे. तेव्हा मित्रांनो, टेटचा निकाल या आठवड्यात लागला तर लागू शकतो, त्यावर काम सुरू आहे, परंतु शक्यता खूप कमी आहे. 14 तारखेनंतर म्हणजेच पुढील आठवड्यात टेटचा 100% निकाल लागू शकतो मित्रांनो. ही अत्यंत महत्त्वपूर्ण खात्रीशीर अशी माहिती असून 14 तारखेनंतर म्हणजे पुढील आठवड्यात आपला टेटचा 100% निकाल लागणार आहे. धन्यवाद मित्रांनो.